अशी गावरान मस्ती.
बाळू, तू ये ना आता आराम कर, मी जातो.
हा.
काय काय त्रास काय तुला नेमकं?
सरपंच, असं अंग लटलट कापत आहे ना, असं तोंड कोरडं पडलंय, फक्त तोंड ओलं व्हायपुरती तरी ध्यान राव.
हे बघ बाळू, इतकी मेहनत घेऊन तुला मी चांगल्या डॉक्टरकडे नेलंय, डॉक्टरनी तुझी दारू सोडली, थोड्यासाठी कशाला गोळ घालतो? डॉक्टर काय म्हणले, अजून 15 दिवस जर बाळू दारू नाही ना प्याला, बाळू आयुष्यभर दारू पिणार नाही. आणि आता चांगली गोष्ट आहे ना, जवळपास 10 ते 12 दिवस झाले तू दारू प्यायला नाहीये.
आपण असं एक खटी सोडल्यावर त्रास होतोय सरपंच, मी हळूहळू सोडितो ना.
नाही, हळूहळू नसती सुटत. आता जे चाललंय ते चांगलं झालं. 10-12 दिवस झाले तू दारू प्यायला नाहीस, 15 दिवस थांब ना अजून, डॉक्टरच्या गोळ्या औषधं चालू आहेत ना. हा मान्य आहे तुला त्रास होतोय, पण आता त्याला इलाज नाही काही. आणि जर तू दारू प्यायला लागला ना रे, डॉक्टर काय म्हणले, लिव्हर सडत राजा, असं काय करतो तू?
अहो सरपंच, मग
एवढा चांगला संसार तुला, सोनेवानी बायको ना, असं करतो तू?
अहो असं मला असं लांग लाट लाट कापत जर संडासला बसलो ना तर कवा तोल जाईन असं होतंय.
झोपून राहा, तुला उठता येत नाही नीट.
मला काय वाटतं,
तू खातपीत जा ना, तुला सांगितलं ना आता एक दिवसाड एखादं चिकन घेत जा अर्धा किलो, माया नावावर घेत जा बाबा, सूप सूप पियत जा. हा, पण दारू काय पिऊ नको भाऊ,
आजच्या दिवस उगं थोडी द्या.
अजिबात नाही. नाही म्हणलं ना तुला, मराठी कळतं का? झोपभर पडून राहतो, उठू नको.
काय तुमचं ऐकावं लागेल, तुमच्या पुढे जाऊन जमन का?
हा बघ, नाही तर मग मी परवडलो ती उषा तर कसली खतरनाक आहे.
नको नको नको, तिला नका सांगू.
हा,
काय चाललंय गंठन?
संशोधन.
संशोधन कसलं?
ते हरभरे कसे झाडाला असे वर येतात, तशा भुईमुगा शेंगा वर आणायच्या.
हा, त्याने काय होईन?
त्यांना काही नाही होणार, पण तेवढंच भुईमुगाला चेंज.
आयला.
दुसरं काहीतरी पित्याच्या ऐवजी असं दारू बिरू नको पित जाऊ.
हो.
अरे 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 अरे, काय अवस्था झाली राव बाळू भाऊची, किती कोमेजून गेलाय.
हा ना, फार सुकले एकदम. हा.
अरे बाबा ते सुकू दे, पण चांगल्यासाठी सुकलाय तो. डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यावर. 12 दिवस झाले तब्बल, रात्रंदिवस एक बी दारू, एकदा एक घोट नाही दारूचा प्याला.
नाही नाही, तुम्हाला पण काही गोष्टी कळायला पाहिजे राव सरपंच.
बापरे.
ती गाडी उतारायला लागली आणि तुम्ही चावी काढून घेतली, मग त्या गाडीचा ऍक्सिडेंट नाही व्हायचा का?
काय नाही व, थोडा त्रास होईल आता, त्याला हरकत नाही. आता त्याची चुका त्याच्याच ना, आपण थोडंच म्हणलो त्याला तवा दारू पी म्हणून.
हो, पण आता तब्बल एक डझन दिवस झाले म्हणल्यावर माणसाच पण काही थोडं विचार करा राव तुम्ही.
काय विचार करायचा?
आता
तुम्हाला नसेल ना ते दारू, तुम्ही नका देऊ, आम्ही आणून देतो ना एखादी क्वार्टर. होय
हा,
ही चप्पल काय ना सान सान हाणीन, 50,000 खर्च केलाय मी त्याच्यावर. मूर्ख आहेत का काय? 12 दिवस झाली दारू पिली नाही, तुम्ही त्याला दारू आणून देणार आहेत का काय? चला निघा. आणि जर परत तिथं कुठं फिरकले ना तुम्ही, हा तंगडे मोडीन आणि गाळ्यात बांधीन, कळालं का? चला.
युग बाळू भाऊ,
हा, ये आता काय.
काळजी घेऊ.
हा.
झोपा झोपा.
मला एक नाही कळलं कामले, सरपंच आपले तंगडे तोडणार आणि त्यांच्या गाळ्यात कसं काय बांधणार?
हम्म.
गंठ्या, अरे ते भुईमुगाचं जे संशोधन चालू आहे ना, तू त्याच्याकडे लक्ष केंद्रित कर, इथं लक्ष नको केंद्रित करू तू.
ते भुईमुगात जाऊन दे, ते शेंगा वर येतील तेव्हा येतील. बाळूभाऊची काहीतरी सोय करावं लागेल गाड्या.
सोय करावी लागल आता तू.
तू एक काम कर ना, तू सरपंचाला गप्पा मारत मारत बाजूला नाही, मी पटकन एक क्वार्टर बाळूभाऊला पाहिजे.
अरे बा, त्यांना कळलं तर ते तुला बी मारतील आणि मला बी मारतील. अशी तशी नाही आणायची आपल्याला, उलटा बांधून आणतील.
आयला राव कामले, बाळूभाऊची तगमग नाही बघवत राव.
अरे मग आता काय करतो?
आयडिया, ती शहाळ असतो का शहाळ, नारळ त्या आणायचा, त्यातलं पाणी आपण प्यायचं आणि त्याच्यात दारू वाटायची आणि ते नारळ पाणी बाळूभाऊला द्यायचं.
नारळ नारळ. हा. बर. हा. बाळू भाऊ नेऊन द्यायचं.
हा,
<laughs> मारते ना आपल्याला, मारतेन पक्का धुतेन, नाकड बिकड फोडतेन बा. ते काय म्हटले, आजूबाजूला पण भटकायचं नाही, आपल्याला त्याच्यापाशी जाता येणार नाही रे. तो म्हणतो आपण रेड झोन विषय तो, तिथं आपल्याला जाता येणार नाही.
तिथं आपण जायचंच नाही, आपण चेअरमन कडे द्यायचं.
मग
काही ती फिल्म करायची, चेअरमनला सांगायची एवढं बाळूभाऊला द्या, आणि चेअरमनला कोण अडवणार आहे?
चेअरमन मग असं होईन, मग चेअरमन कडे जाऊन विषय करतोय.
चला नारळ पाणी.
चल. पाणी.
अरे अरे काय झालं?
चेअरमन बाळू भाऊ
गेला काय मग?
नाही अजून आहे.
आयला तुम्ही तर काळजाचा ठोका चुकावला, मला वाटलं बाळू गेलाच.
अहो नाही हो, आम्हाला भगवाना हो चेअरमन, भगवाना, बाळूची हालत सगळी अशी झालेली.
काय झालं मग रे? काय झालंय?
ते बाळू भाऊनी सोडली दारू, तेव्हापासून असा तडफाड तडफाड करतोय ना, पाण्यातून मासा बाहेर काढला कसा तडफडतो,
बर मग? हा नुसता फाड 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 फाड.
पड पड पड.
आणि त्याचे हाल काय बघवा ना आम्हाला.
राव,
मग आता काय करू म्हणता?
आता आहे ना त्याला हे नारळ पाणी आणलं होतं, एवढं फक्त नेऊन द्या, कारण आम्हाला त्याचे हाल बघवत नाही.
हा
तिथं गेलं ना की राहणारच नाही आम्हाला.
आम्ही असं कमजोर मनाचे होतो, तिथं असं एकदम कणखर माणूस पाहिजे, कणखर.
अरे मग तुम्ही योग्य व्यक्तीकडे आलेले, तुम्हाला बाळूची हाल द्या कोणा. अरे इथं अशा डेड बॉड्या उचलून आम्ही अँब्युलन्स मध्ये टाकलेले आहेत. बाळू तर अजून जिवंत आहे, त्याला फक्त नारळ पाणीच पाजायचंय ना. आणा इकडे, तुम्ही निघा, मी बाळूला माझ्या हाताने नारळ पाणी पाजितो.
हा.
त्याला काय कमी जास्त काय हवं नाही ते विचारतो, तुम्ही काही चिंता करू नका.
चालेल.
हा या तुम्ही, या रडायचं नाही. अरे एवढं काय लगेच. हा आहे तुमचा जोडीदार आहे तो, पण एवढं नका मनाला लावून घेऊ.
नाही हो, बाळूभाऊची काळजी वाटत आहे. येऊ का मग?
येऊ का?
हा या या.
चल का तर.
अरे एवढंच लगेच, त्याच्यात काय विशेष आहे? बोल. काय रे शिरप्या? अरे तिथंच भुसाऱ्याच्या पलीकडे गोण्या ठेवलेल्या आहेत त्या, 70 गोण्या आणलेल्या आहेत मी. एवढे मोठे गोण्या तुला सापडणार तिथं? कोण घेऊन जायचंय रे? आपल्या मळ्यात कोणी चोरी करायला ताकद आहे का? थांब मी आलो तिथं. हा मी आलो देतो तुला. तुला नुसती सुट्टी पाहिजे, तिथून सटकायला पाहिजे, मळ्यातून आलो नको. आलो मी तिथं.
बांगड्या तरी कुठे ठेवल्यात काय की बाई. अगो बाई, नारळ पाणी. माझ्या नवऱ्याने तर बरीच अक्कल लढवली. सरप्राईज. अरे वा, आता तर 16 सोमवार करावं लागतील मला. भारी आहे, भारी आहे. आतापर्यंत वडाला मारलेल्या फेऱ्यांना यश आलं म्हणायचं. वा. गोड आहे, एकच नंबर. अशा कडकडीत उन्हात नवऱ्याने दिलेला सरप्राईज. वा.
आले का परत? तुम्हाला सांगितलं होतं इथं आठ फिरकायचं नाही म्हणून.
आम्हाला बाळूभाऊशी बोलायचंय फक्त.
काय बोलायचंय?
त्याला आहे ना मोटिवेशनल स्पीच द्यायची आहे आम्हाला.
मोटिवेशनल स्पीच घंटे तू देणार
हा,
हो.
आणि तो लगे मोटिवेट होणार.
झाला तर झाला,
2-1 मिनिटं जास्त नाही.
2 मिनिटं फक्त.
खिशात काय आणलंय तो?
काहीच नाही.
काय नाही काय नाही. अहो, नाही सरपंच, घ्या घ्या, धडते घ्या. काढू का पॅन्ट काढू का?
अंडरपॅन्ट नाही घातली तू, गबस काय चौकात.
ए घाण शे, लवकर घ्या बोलून. इथंच आहे मी, लक्ष आहे तुमच्यावर.
हा हा, लगेच लगेच.
भाई भाऊ, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं.
हार नाही होती. वा वा, क्या
ऐका, तुम्हाला आहे ना नारळ पाणी पाठवून देतो.
हं. नारळ पाणी नका पाठवू, दारू पाठा.
या नारळ पाण्याचा फक्त नारळ असन आणि त्याच्यात दारूचे फक्त गुपचूप या, सरपंचाला खबर नका लागून देऊ.
हा. नक्की.
100%.
व्हायला बरं झालं बाबा, तुम्ही तरी मला आधार दिला, नाही तर सरपंच मला इथं हलवून द्यायनात कुठं.
हा. कुठं कोणाला काही बोल नका, थोड्या वेळ नारळ येईन आणि एक आमल्या सरपंच आले.
नाही.
थांबा थांबा.
हो येतो सरपंच आम्ही.
चाललं चाललं झालं.
हा पिऊ नको बरं का आता याच्या पुढं.
झालं, लवकर लवकर. अजिबात नाही.
हा, सोडली ना.
हा, बंद बंद करून टाकली, बरं झालं.
हा, चल. अय श्याम बस.
का रे, कुठं फिरत आहे दोघं?
अरे, तुला कळलं का नाही?
काय?
बाळू भाऊ आहे ना आजारी पेशंट आहे.
बाळू भाऊ ना?
हा, लय आजारी पडले.
अरे त्या आजार नाही, पण ते दारू सोडायला गेला होता बघ कुठं तरी.
दारू सोडली, 50,000 रुपये खर्च केलाय सरपंचानी, दारू सोडली तिने.
अरे मग आता ते
हा.
पण ती दारू शरीराला सवय झालेली, ती 12 दिवस झाले तो दारू नाही प्यायला, त्याला त्रास व्हायला लागला.
थरथर थरथर करतोय येडे, एकदम अशक्तपणा आलाय.
हम्म.
अरे नाही, त्रास होणारच ना राव थोडा.
आता म्हणजे
त्यांनी अचानकच बंद केली म्हणल्यावर.
मग
हा, ते जातोय का राहतोय, जातोय का राहतोय असं झालं.
नाही, पण एक चांगलं केलं त्यांनी माहितीये का, काहीतरी निर्णय घेतला त्या सरपंचामुळे, काही ना काही तर चांगलं घडतंय ना मग.
अरे हा, पण बल्ब इथं दिवा नुसतं लाख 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 करू राहिलं ना बा, कधी पण फ्यूज उडन.
ती थोडी थोडी नाही का अशी कमी कमी करत जाईल पाहिजे होती, एकदम बंद करण्यापेक्षा.
हम्म.
आपण ते सुटत नसतं गंठन, तसं थोडं थोडं करून ते एक खडीच सोडून द्यावं लागत आणि मग दुसरं काहीतरी चालू करायचं.
तिची ना कंडिशन लय बेकार आहे, जाता येता एकदा भेटून घेतो.
हा ना, जावं लागन राव, चांगला माणूस आहे तो.
आम्ही आत्ताच भेटून आले, बिकट परिस्थिती झालं. तू पण जा जाताना भेट.
नाही नाही, काय नक्की जातो. तुम्ही आलेत ना भेटून?
हा.
हा आता भेट, चल येऊ का रे?
चल चल. हा जा तुम्ही.
चला.
आईला भेटायला तर पाहिजे बरं काय बाळू भाऊला. आईला पण मोकळ्या हाताने कसं जावं? एनर्जी ड्रिंक बिस्किट पुढे जाऊ द्या, नारळ पाणी घेतो मस्तपैकी.
काय सांगू रे गोविंदा, मला दावली फिल्मी अदा, करलाडी कलाडी कचा, करलाडी कलाडी कचा.
अरे अरे काय झालंय तुला? मी सगळ्या गावाची झालंय काय तुला? ए, अरे नीट उभी राहा, नीट उभी राहा. काय झालंय, काय झालंय?
धरा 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 जमीन धरा.
अरे असं काय करती? दारू बिरू पेली काय तू? आणि एवढा घाणवास काय येतोय?
मोगऱ्याचा वास येतो, मोगऱ्याचा.
दारू पेली का काय तू?
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मिठी, नाचा ना, नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी.
ए ए अरे अरे नीट उभा राहा ना. याला काय करावं गाडी आता? हिला हिला तर उचलून उचलून बी नाही नेता यायचं, सगळं गाव बघल. काय करावं बरं आता? आयडिया
माझी मंजुळा दिसती नादच खुळा, दिसती नादच खुळा, या ड्रायव्हरला जीव थोडाला पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडाला. अजून धर, अजून धर, या ड्रायव्हरला जीव थोडाला पोरी लाव, ड्रायव्हरला जीव थोडाला.
अयो
हळू भाऊ, हळू भाऊ, बरं आहे का?
अंगात हो
हळूहळू हळूहळू उठा.
कच बरं श्याम,
लयच हे झाले हो तुम्ही.
गळून गेलोय भाऊ. काय सांगायचंय तुला आता, जे आहे ते बरं आहे.
जाऊ द्या बाळू भाऊ, काय आता एकदा तर काय होतं, थोडा दिवस होतं तकलीफ. एक काम करा, हे घ्या नारळ पाणी.
नारळ पाणी तुला त्या गंठननी कमलेशनी सांगितलं काय?
हा हा, त्यांनी सांगितलं नाही तर मग मग मी भेटायचं राहिलो असतो एवढा दिवस.
अरे वा वा वा,
कसं आता भारी वाटेल ना, एनर्जी मस्त तुम्हाला.
कसं पानचट लागत आहे
का बरं खराब आहे का नारळ?
आईला. या गंठ्यांनी आणि त्या कमल्यानी माहीत पेशंटची चेष्टा केली राव. नाही आता मी यांना सोडित नसतो. हा आईला आता नाही नारळ डोक्यात घातलं ना, ती काठी कुठे आहे गाड्या माई? थांब आता मी बघतोच त्यांच्याकडे आता.
एकदम हसले चेअरमन.
काय चेअरमन, दिला का नाही बाळू भाऊला नारळ पाणी?
काय म्हणता?
लय खुश झाले असं नड्या कंठात, त्यांचा आनंद गगनात मावत नसल.
आम्ही काय केलं माहितीये का, ते नारळ पाण्यातलं पाणी घेतलं पिऊन आणि त्याच्यात ओतली दारू, आणि दारू बी कोणती रम, ज्याच्या याच्यात दम तोच पितो रम.
हा शाळेला तरी म्हणलं माझी बायको कमन याड्यावानी करती, त्या नारळ तीच पिली ना बाबा, मी ठेवले होते तिथं खाली, तिच्यामुळं मला एवढं हे झालं.
नारळ पाणी चेअरमन बाई.
चेअरमन बघ तुम्हाला आहे ना आता बघावंच लागेल. थांब थांब थांब.
मला म्हणले दारू आणतो नारळाचं पाणी पाहिजे तर काय मला भेटा ना भेटा तुम्ही मला
अरे बाबा,
हा ना.
कुठं?
अयो
अरे हा काय तुम्ही नारळाचं पाणी पाहिजे का मला?
अहो द्यायची होती बाळू भाऊ.
अहो पण
आहे ना, लटकायचंय धरून.
हा, मध्ये घ्या, घ्या मध्ये घ्या यांना.
यांनी काय केलंय माहितीये का?
चेअरमन पण अहो तुम्ही
त्या नारळात दारू आणली होती चेअरमन बाई, त्याच्यामुळे.
हा,
ऐका, ऐकलं का?
ऐकलं का?
ऐकलं, ऐकलं का?
नारळ एक्सचेंज झालं.
अहो नाही चेअरमन,
एक चेंज झालं.
हा.
आम्ही तुम्हाला द्यायला कोणाला लावलो होतो, बाळू भावलं तर तुमची चूक आहे राव. मारू नका, मारू नका गंठ्या.
काठी आहे.
नाही हा.
ए, बाळू भाऊ, पळ गंठ्या.